महापरिनिर्वाण दिन म्हणजे भारतीय संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आदरांजली वाहण्याचा पवित्र दिवस. 6 डिसेंबर हा दिवस देशभरात त्यांच्या विचारांना व कार्याला स्मरण करण्यासाठी आणि समाजातील समानता, न्याय आणि बंधुभावाचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी साजरा केला जातो. या दिवशी बाबासाहेबांच्या महान कार्याची आठवण करून देणारे स्टेटस, कोट्स आणि विचार सोशल मीडियावर शेअर करून त्यांना आदरांजली वाहणे ही अनेकांसाठी स्वाभिमानाची गोष्ट ठरते. ज्या व्यक्तीस भारताचे पुस्तके वाचू दिली नाहीत, त्याच व्यक्तीने असे पुस्तक म्हणजेच भारतीय संविधान लिहिले की ज्याने आज भारत देश चालतोय. अशा महामानवाच्या पुण्यतिथीनिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक Maharashtra Police News 24 सर्व परिवार. मेल्यानंतर सुद्धा प्रवास संपत नाही. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number 1 news channel Maharashtra Police News 24. Pen तालुक्यातील वाशी ग्रामपंचायत हद्दीतील हिरा आगरवाडी येथील 5 कुटुंबीय मूलभूत सेवापासून गेली अनेक वर्षे त्यांना पायपीट करावी लागते. या आगरवाडीमध्ये जे 5 कुटुंब राहत आहेत त्यांना रस्ता गेली अनेक वर्षापासून मागणी करून सुद्धा मिळत नाही. मुबलक सुविधा असतील त्याचाही तुटवडा, डॉक्टर सेवा उपलब्ध नाही. उद्या कोणतीही घटना झाली तर याला जबाबदार कोण? शासन कधी जागे होणार? यांना वाली कोण नाही? एका महिलेचा मृतदेह कशा पद्धतीने नेला त्या तिथल्या लोकांनाच माहिती. अजून तरी शासनाने जागे व्हावे व मुबलक सुविधा त्यांना पुरवण्यात यावी अशी मागणी तिथले 5 कुटुंबाच्या वतीने होत आहे.
म्हणजे ह्याच्यातून जायचं कसं हा प्रश्न मोठा आहे. गेले अनेक वर्ष हे लोक असाच प्रवास करत आहेत. आज आपल्यासमोर वाशी गावामधून काही ताई आल्यात. ताई, नाव काय आपलं?
मंदा कोले.
तुम्ही आज ह्या सांत्वन करण्यासाठी, चहा भरण्यासाठी तुम्ही तिकडं गेला होता, तुम्हाला कुठे रस्ता सापडला का?
नाही सापडला. जाम गाचत आहे एकदम, हे गवत आहे तिथे, चालायला पण रस्ता नाही.
मग आता तुम्ही जर इथून गेला तर तुम्हाला भीती वाटली नाही का?
चिखल पण जाम झालाय. भीती वाटते, मग एकटी कशी राहतात ना, कशी येतात ती लोक.
आज तुम्ही आज आहे मयत झाला त्यांच्याकडं, आज तुम्ही ह्याच मला असं वाटतं साकवावरून आलात ना, याच्यातूनच आलात ना, तुम्ही कसं का आलात याच्यावरून?
आले होतो. याच्यावरून घाबरत घाबरत आले आम्ही.
मग तुम्हाला भीती वाटत नाही का यायला?
भीती नाही वाटते. मयत पण कसा नेला त्यांच्याहून त्यांना माहिती.
ज्यावेळी ताई मयत जो नेला तो मयत कसा नेला असेल त्यांचा त्यांनाच माहिती.
त्यांना माहिती. आम्ही पुढे गेलो मग.
म्हणजे तुम्हाला रस्ता हा कुठे दिसला का इथं?
नाही, रस्ता
कुठेच नाही, म्हणजे पूर्ण जंगलच आहे.
जंगलच आहे आणि पाणी पण आहे, ते खांडी जातात ना ते.
आता
साफ तरी केला, एवढंच रस्ता होता.
2 दिवसापूर्वी साफ तरी केल्यानंतर
आम्ही माहिताला आलेले तर एवढाच रस्ता होता.
ही वाशी विभाग ग्रामपंचायत हद्दीतील हिरा आगरवाडीची परिस्थिती आहे. वाशी गावामधल्यात काही महिला आल्या होत्या, त्यांना चहा भरण्यासाठी, सांत्वन करण्यासाठी. त्यांनी प्रत्यक्षात सांगितलं की इथं रस्ता कुठं दिसलाच नाही, रस्ताच कुठंच नाही.
कुठंच नाही दिसलं. कुठंच नाही, तुम्ही जाऊन बघा, रस्ताच नाही कुठं, चिखल आहे मधी मधी.
धन्यवाद. ओके, धन्यवाद. आज आपण वाशी विभागामध्ये वाशी ग्रामपंचायत आणि हिरा आगरवाडी इथे आहोत. हाच तो साकव आहे छोटासा. ह्या साकवमधून आपण त्या दिवशी एक मयत झाला होता आणि तो मयत ह्या साकवरून नेण्यात आला. ही परिस्थिती इथे एवढी गंभीर आहे की इथून चालायची सुद्धा हिंमत होणार नाही. आणि अशा पद्धतीने वाशी ग्रामपंचायत हद्दीतील लोक आगरवाडीमध्ये 5 कुटुंब राहतात आणि 5 कुटुंबाची ही दूर अवस्था आहे. आणि ह्या अवस्थेसाठी अजून शासन जागा होत नाही की त्यांना हा मुबलक रस्ता करून द्यायचा की नाही. आज आपण बघतात की शासनाने रस्त्यांचे जाळे पसरवले, परंतु कुठं जाळे पसरवले दिसतात. शासन याच्यावर फेल ठरलेलं आहे की एवढ्या वर्षापासून ही 5 पिढ्या यांच्या इथं गेल्यात आणि 5 पिढ्या गेल्यापासून आज आपण प्रत्यक्षात बघतोय की ह्याच या साकवावरून एका महिलेचं मेल्यानंतरसुद्धा तिचा प्रवास संपत नाही, हे आपल्याला प्रत्यक्षात दिसत आहे. हा साकव बघा, याच्यातून कोण येऊ शकतं का? यांना कुठल्याही पद्धतीची डॉक्टर सुविधा नाही आहे. पाण्याची काही समस्या असतील, विजेची लाईटीची काही समस्या असेल, तीही समस्या यांच्या कधी होतात कधी नाही होत. अशा पद्धतीने आज आपण प्रत्यक्षात जाऊन त्यांना भेट दिली आणि त्यांच्याकडे पाहणी केली असता 2016 साली आपण बघतोय की त्यांना एक रस्ता म्हणजे मुरुम खडी ही टाकण्यात आली होती आणि एक छोटासा रस्ता ते इथं बनवला होता, परंतु ही मुरुम आणि खडी आपल्याला दिसत आहे इथं टाकली होती. हा 2016ला हा केला होता, परंतु आत्तापर्यंत 2016पासून ते आतापर्यंत काहीही नाही. ग्रामपंचायतचे सरपंच असतील, सदस्य असतील, ग्रामसेवक असतील, का लोकांकडे ह्या येऊन पाहणी करत नाही, का बघत नाही, का त्यांच्या जी काही परिस्थिती आहे ते बघत नाहीत. आज आपण वाशी ग्रामपंचायत हद्दीतील हिरागरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासमोर एक ताई आहेत, त्यांच्या घरामध्ये मागील 4 दिवसापूर्वी एक मैत झालं होतं. रस्त्याची परिस्थिती खूप बिकट आहे, येताना खूप भीती वाटत होती, रस्त्याचं जंगल आहे. आपल्यासमोर ताई आहेत, अनेक वर्षी इथं राहत आहेत, त्यांच्या 3 पिढ्या गेल्या ह्या इथं राहून असं समजलं जातंय. ताई, नाव का आपलं?
सुदेशना सुनील पाटील.
आपण इथं किती वर्षापासून राहतात?
20.
20 वर्षापासून इथं आहात. इथली वास्तू परिस्थिती बघता रस्ता तर मला असं वाटतं माझ्यासारखा माणूस पण इथं येणार नाहीये. आपण कसे का जाता इथून?
मी रोज सकाळी कालोख असताना विकायला जातो, मच्छी विकायला जातो.
मच्छी विकायला जाताय. बरं, जाताना आपल्याला काय भीती वाटत नाही?
हो, भीती वाटते, डुकरांचा सुळसुळाट जास्त असतो त्याच्यामुळे.
डुकरं पण ह्या खूप आहेत इकडं, अशी वाढल्यासारखे वाटतात. बरं, आपला मुलगा पण काहीतरी शाळेत जातो असं समजलं?
हो, जाते जाते.
किती वाजता जातो शाळेत?
आता 8:45ची शाळा आहे.
तरी पण सकाळी जाताना भीती वाटते. आता 4 दिवसापूर्वी त्याचा म्हणजे डुकरांनी पाठलाग केला.
इथं येताना?
इथं येताना म्हणजे.
परत तिथून शाळेत गेलेला परत आला?
परत परत आले शाळेत.
इथं पाणी पिणी कसं काय, पाण्याची सोय वगैरे आहे का इथं?
आहे, पण 3 दिवसांनी पाणी येतो येतो तो पण 2 तास 3 तास. अगोदर साधारण खारट येतो 2 तासने, एक जेमतेम 1 तासभर चांगला येतो पाणी.
बरं, लाईट बीट कशी काय इथं गेल्यानंतर?
लाईट गेली तरी पंचायतमध्ये गेलो तरी पण सांगतील उद्या या, आज या. पोल पडले तरी इथं कोणाचीच दक्षता होत नाही अजिबात, बिलकुल कशाचीच नाही.
आता ह्या इथं येण्यासाठी रस्ताच नाही, मूळ म्हणजे जंगलच आहे संपूर्ण. त्या संदर्भात आपण काय सांगाल?
आताच आम्ही काल काढला, स्वतःच्या सहखर्चाने काढला आम्ही, पण इथे कोणीच लक्ष द्यायला येत नाही अजिबात.
तुम्ही आता हे घर ग्रामपंचायत हद्दीत आहे आणि ग्रामपंचायत इथं लक्ष देते का?
अजिबात नाही देत.
इथले ग्रामपंचायतचे सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, सदस्य असतील, ते इथं येऊन पाहणी करतात का?
कुणीच नाही येत बघायला, अजिबात नाही येत. वास्तुस्थिती जी आहे ना ती तशीच आहे, पण कधी कोण कुठलाच उमेदवार इथपर्यंत पोहोचलेला नाही.
आज ह्या भागामध्ये कुठलाच म्हणजे गावातला सरपंच सुद्धा देखील या इकडे पोहोचला नाही. पाहणी करायला सुद्धा एक खूपच खूप बिकट परिस्थिती आहे. म्हणजे माझ्यासारखा माणूस सुद्धा घाबरेल येताना. जंगलामध्ये काटेकूळ आहे, पाणी आहे, रस्ताच नाही आहे आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट म्हणजे एक साकव आहे, एक लाकडांचं बंदिस्त बंधारा थोडासा टाकलेला आहे, त्याला हात धरून जावं लागतंय. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आज लोक इथं राहतात. भारत देश आज चंद्रावर पोहोचलाय, परंतु आज आपण सांगतो की सगळीकडे रस्त्याचे जाळे पसरले जातात, जाळे केले जातात, ग्राम सडक योजना असतील, अनेक योजना असतील, परंतु तो आजपर्यंत ह्या 3 पिढ्या ह्या इथल्या लोकांच्या इथं गेल्यात आणि वारंवार सुद्धा अर्ज करून जिल्हा परिषद असतील, ग्रामपंचायत असतील, पंचायत समिती असतील, येथे सुद्धा अर्ज करून हा या लोकांना रस्ता, ज्यांच्या ज्या काही सुखसुविधा आहेत त्या पुरवल्या जात नाही. महाराष्ट्र पोलीससाठी मी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड.
Maharashtra Police News 24 साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.